सर्वांना नमस्कार. तर आज बनवले मी मेथीचे लाडू. तर कुणी कुणी थंडीचे लाडू पण म्हणतं आणि कुणी कुणी डिंकाचे लाडू पण म्हणतं आहे. पण आता थंडी पण बऱ्यापैकी पडायला लागली, तर त्यामुळे मग आज मी मेथीचे जे लाडू आहेत ते बनवलेत. सर्वात आधी मी गहू घेतलेले आहेत तिथे दोन किलो आणि गहू जे आहेत ते छान निवडून वगैरे घेतले आणि एक दिवस त्यांना छान ऊन पण दिलेलं होतं बाहेर. आणि मग त्यानंतर हे भाजून घेते आहे मी. तर कुणी कुणी पीठ पण भाजून घेतं आणि कुणी कुणी गहू पण भाजतं. तर मी तर गहूच भाजून घेते आहे, कारण पीठ भाजण्यासाठी ना खूप वेळ जातो, तर त्यामुळे गहू सोपे पडतात. तर दळण्याच्या आधी मी ते छान खरपूस होईपर्यंत भाजून घेते आहे. तर हे भाजण्यासाठी एक पंधरा वीस मिनटं तर लागतात. आणि मेथीचे जे लाडू आहेत ना ते जास्त करून आमच्या घरामध्ये शुभ्राच्या पप्पांना आवडतात. आवडतात म्हणजे त्यांना सकाळी पहाटे लवकरच कामावर जावं लागतं थंडीमध्ये, आणि मग त्यामुळे ते एक लाडू जर खाल्ला ना की दिवसभर थकवा राहतो. तर त्यामुळे त्यांच्यासाठी मी हे दरवर्षी बनवतेच बनवते. तर बघू शकता आपल्या गव्हांचा जो कलर आहे तो पण बदललेला आहे आणि छान खरपूस पण झालेले आहेत. तर हे असे झाले ना की काढून घ्यायचे. तर असे मी दोन किलो गहू पूर्ण भाजून घेतलेले आहेत आणि थंड करण्यासाठी साईडला ठेवून दिलेले होते. तर इथे ह्या खारका घेतलेल्या आहेत, मी दोन किलो खारका घेतलेल्या होत्या. तर खारका आणल्या आणल्याच त्या फोडून त्यांच्यामधल्या बिया वगैरे काढून घेतल्या आणि त्यांनाही दोन तीन दिवस छान ऊन दिलेलं होतं, चांगल्या कडक केल्यात त्या उन्हामध्ये. आणि मग त्यानंतर इथे मी एक किलो खोबरं पण घेतलेलं आहे. तर दोन किलो खारीक आणि एक किलो खोबरं घेतलेलं होतं. तर हे पण गिरणीमधून दळून आणणार आहे मी. आता कुणी कुणी खारका पण आहे ना दळण्याच्या आधी भाजून घेतं, तर तुम्हाला भाजून घ्यायचे असतील तर भाजून पण घेऊ शकता, तसं काही नाही आहे. पण मी तर काही भाजले वगैरे नाही, सरळ दळून आणलेले आहेत. तर बघू शकता हे पीठ असं ज आलेलं आहे आणि खारीक आणि खोबरं हे असं छान बारीक दळून आणलेलं आहे. तर इथे लाडूसाठी आपल्याला जे जे साहित्य लागणार आहे ते ते दाखवते आता मी. ही इथे तीळ घेतलेली आहे, पावशेर तीळ घेतलेली आहे. तर हिला पण एक दिवस छान ऊन दिलेलं आहे, निवडून वगैरे घेतली, कारण बऱ्याचदा आहे ना जाळी वगैरे लागलेली असते. आणि हे काजू बदाम घेतलेले आहेत, हा डिंक आहे आणि त्यानंतर मी थोडीशी खसखस पण घेते आणि हा घेतलेला आहे मखाना. तर मखाना मी पहिल्याच वर्ष आहे मखाना टाकते आहे, कारण माझ्या शुभ्राला ते मखाना टाकून लाडू खायचे होते त्यामुळे. आणि हा गूळ आणलेला आहे. तर हा जो गूळ आहे हा गुऱ्हाळातून आणलेला आहे आम्ही. तर सर्वात आधी मी तूप घेते आहे आणि ते छान गरम करून घेते आहे. तर हे जे तूप आहे हे दुकानातूनच आणलेलं आहे मी, पण छान गावठी तूप भेटलेलं होतं मला. तर ते छान गरम करून घेते आहे, म्हणजे कडक चांगलं झालं ना की त्यामध्ये डिंक छान तळला जातो. तर सर्वात आधी डिंक तळून घेते आहे.
तर डिंक पण पावशेर घेतलेला आहे मी इथे चांगला आणि तो छान तळून घेते आहे. तर तळताना आहे ना तो तुपामध्ये टाकल्या टाकल्या आधी खाली जातो आणि छान तळला गेल्यानंतर तो वरती असा तरंगतो. तर वरती तरंगला ना की समजून घ्यायचं की डिंक छान तळला गेलेला आहे आपला. कारण बऱ्याचदा काय होतं की मधला जो डिंक असतो तो तसाच राहून जातो आणि मग लाडू खाताना ना तो दाताखाली आल्यानंतर खूप त्रास होतो दातांना. तर त्यामुळे ते त्याची तेवढी काळजी घ्यायची आहे. त्यानंतर काजू बदाम पण मी छान तुपामध्ये भाजून घेतलेत आणि त्यानंतर मखाना पण तुपामध्ये छान भाजून घेते आहे. तर मखाना भाजण्यासाठी मला पंधरा वीस मिनटं लागलेत, तेव्हा कुठे तो छान कडक झालेला होता. आणि मग त्यानंतर मी तीळ भाजण्यासाठी घेतलेली आहे. तर तीळ पण तुपामध्येच भाजून घेते आहे, म्हणजे सर्व पदार्थ जे आहे ते छान तुपामध्येच भाजून घेते आहे. तर छान लालसर कलर येईपर्यंत तीळ भाजून घ्यायची आहे आणि लाडवांमध्ये तिळीची ना एक वेगळीच चव लागते आणि खूप छान पण लागते. तर मी दरवर्षी तीळ ही टाकतेच टाकते. तर आता इथे मी मोठी पाटी घेतलेली होती आणि त्यामध्ये दळून आणलेलं पीठ टाकलेलं होतं सर्वात आधी आणि त्यानंतर खारीक खोबरं जे दळून आणलेलं होतं ते पण त्यामध्ये टाकून घेतले. आणि मग आता जे एक एक वस्तू आपण जी भाजून घेणार आहोत ती लगेचच त्याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे, म्हणजे मिश्रण सर्व एकजीव करण्यासाठी सोपं पडतं. तर इथे तीळ आपली छान खरपूस भाजल्या गेलेली आहे. त्यानंतर मी तिच्यामध्येच खसखस पण टाकलेली आहे. तर खसखस पण छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. तर तीळ आणि खसखस दोन्ही पण एकत्र छान तुपामध्ये भाजून घेतलेली मी. आणि यांना काही बारीक करत बसत नाही मी, हे डायरेक्टलीच लाडवांमध्ये टाकून देते आहे. कारण तीळ जी आहे ना ती लाडू खाताना दाताखाली आली ना की एक छान अशी वेगळीच टेस्ट तिची लागते आणि खूप छान पण लागते. तर ही मेथी आहे, ही मेथी मी दोन दिवस आधीच दुधामध्ये भिजत टाकलेली होती. म्हणजे मेथी पण मी इथे पावशेर घेतलेली होती आणि ती मिक्सरमध्ये छान बारीक करून घेतली. त्यानंतर दुधामध्ये ती भिजत टाकलेली होती. आता दुधामध्ये भिजत टाकलेली होती म्हणजे दूध असं वरतीच ठेवलेलं नव्हतं, मी फ्रीजमध्ये ठेवून दिलेलं होतं दोन दिवस. तर आणि त्यानंतर ती छान तुपामध्ये परतवून घेतलेली होती मी, म्हणजे जोपर्यंत ती मोकळी कोरडी होत नाही तोपर्यंत परतवून घ्यायची आहे. त्याच्यामुळे ना लाडू आपले कडू होत नाही. आणि हा जो गूळ आहे हा गुऱ्हाळातून आणलेला गूळ आहे आम्ही, म्हणजे इतका छान लागतो ना खायला पण आणि तोंडामध्ये टाकल्याबरोबर मेल्ट होतो, तर अप्रतिम लागतो गूळ. तर मी हा शुभ्राच्या पप्पांनी मला तो छान बारीक करून दिलेला होता आणि त्यातले जे मोठे मोठे खडे राहून गेलेले होते ते मी इथे तूप गरम करायला ठेवलेलं होतं, तर त्यामध्ये ते टाकून दिलेले आहेत. तर हा पूर्ण गूळ आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत, पण हे जे खडे आहेत ते आधी मी टाकले, ते मेल्ट झाले ना की मग बाकीचा गूळ त्याच्यामध्ये टाकून देणार आहे. तर ते मेल्ट होईपर्यंत मी इथे मखाना जो आहे तो खलबत्त्यामध्ये छान कुटून घेते आहे बारीक.
तसं हे सर्व मटेरियल मी मिक्सरमधून पण बारीक करून घेतलं असतं, पण खूप जास्त बारीक पण करायचं नाही, म्हणजे अगदीच पावडर पण करायची नाही आहे. प्रत्येक वस्तूची एक वेगळी टेस्ट लाडवांमध्ये लागली पाहिजे. तर त्यामुळे मी हे सर्व जिन्नस जे आहेत त्या खलबत्त्यामध्येच कुटून घेतलेलं आहे. तर हे काजू बदाम जे आहेत ते जास्त बारीक नाही करत आहे, अगदी आबडधोबड काहीतरी नावापुरते त्यांचे करते. हे बघा, शेंगदाण्याचं कूट कसं असतंय अगदी त्याप्रमाणे, त्याच्यापेक्षाही ओबडधोबड मी केलेलं आहे आणि ते टाकलेलं. तर इथे मुलं पण स्कूलमधून आलेले होते आणि आल्या आल्या डिंक त्यांना इतका छान दिसत होता प्लेटमध्ये. आल्या आल्या दोघांनी आधी डिंक घेतला आणि डिंक खाल्ल्याबरोबर त्यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव पाहण्यासारखे झालेले होते. तर मग त्यानंतर त्यांना मी मखाना दिलेला होता. ते जे दात जे आहे ना ते चिटकण्या चिटकल्यासारखे झालेले होते त्यांचे, तर मग त्यांना तो मखाना मी दिलेला होता. त्यानंतर मी घेतला इथे डिंक आणि तो पण थोडा थोडा करून मी छान खलबत्त्यामध्ये कुटून घेते आहे. आणि हा जो गूळ आहे तो राहिलेला तो पण आता याच्यामध्ये टाकून देते आहे. तर दहा एक दहा पंधरा मिनटं स्लो गॅसवर हा गूळ जो आहे तो वितळून घ्यायचा आहे आणि खूप जोरात गॅस पण ठेवायचा नाही आहे, नाहीतर गूळ जो आहे ना तो कडक होऊन जातो. तर इथे आपल्याला फक्त तो वितळून घ्यायचा आहे, तर त्यामुळे बारीक गॅसवरच तो ठेवायचा आहे एक दहा पंधरा मिनटं. तर विवानने पण इथे डिंक खाल्ला आणि त्याचे दात असे चिपकल्यासारखे झालेले होते, तर तेच तो दाखवत होता. तर हे बघा, इथे आपलं छान गूळ पण वितळून झालेला आहे आणि जसं लागेल ना तसंच मी हे घेणार आहे, म्हणजे जे तूप जे आहे जसं लागेल तसंच मी इथे टाकत जाणार आहे. आणि आता हे टाकल्याबरोबर लगेच पटकन सर्व साहित्य जे आहे ते एकजीव करून घ्यायचं आहे, नाहीतर गूळ जो आहे ना तो एकाच ठिकाणी ग गट्टू होऊन जातो त्याचा. तर त्यामुळे मी गरम गरम असतानाच पटपट पटपट सर्व हलवून घेत होती साहित्य. तर हे सर्व म्हणजे सगळीकडे गूळ हा लागला जातो. तर यानंतर मला अजून तुपाची गरज लागत होती, तर मग मी अजून थोडंसं तूप घेतलेलं होतं गरम करून आणि परत ते टाकलेलं होतं. तर खूप जास्त तेल पण मी घेतलेलं नाही आहे इथे आणि तूपच तुपाचा जास्त वापर केलेला आहे. म्हणजे कमी जर पडलं तर तेल पण घेऊ शकतो. एक वर्ष असंच मी शेंगदाणा तेल घेतलेलं होतं, मला तूप कमी पडलेलं होतं. पण शेवटी शेवटी काय झालं होतं ना की जे शेंगदाणा तेल असतं त्याच्याने लाडू जे आहेत ना ते खौट लागायला लागलेले होते माझे आणि तेल पण त्याला खूप सुटलेलं होतं. त्यामुळे सुरुवातीला आधी ना खूप जास्त तेल म्हणा किंवा तूप म्हणा खूप जास्त घ्यायचं नाही, कारण नंतर नंतर आहे ना ते लाडू जे आहेत ते नंतर ऑइली होऊन जातात खूप. तर लाडू करायला विवानला खूप मजा येते. तर मी इथे लाडू करायला बसल्याबरोबर लगेचच येऊन बसलेला होता आणि पूर्ण आमचे लाडू होईपर्यंत लाडू करण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याला काही लाडू जमला नाही. आणि मग शेवटी शेवटी एक छोटासा लाडू त्याने केलेला होता. तर इथे शुभ्राचे पप्पा पण लगेचच मला मदत करण्यासाठी आलेले होते आणि तेही न सांगता. तर मी पण चकितच झाली, पण असो छान वाटतं असं न सांगता मदत करायला आलं ना की आपल्याला पण छान वाटतं, बरोबर आहे की नाही? तर हे बघा, हे असे आपले लाडू झालेले आहेत. तर कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ? भेटूया पुढील ब्लॉगमध्ये. बाय.